आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी येते अत्यंत महत्त्वाची, एक खळबळजनक मुलाखत येते. मराठा मोर्चांमुळे महाराष्ट्राचं नुकसान झालं, मराठा मोर्चे हे उत्स्फूर्त नव्हते असं धक्कादायक विधान केलेलं आहे खुद्द मराठा सेवा संघाचे संस्थापक पुरुषोत्तम खेडेकर यांनी. मराठा मोर्चांवरती बोलताना त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या कारभाराची देखील चांगलीच स्तुती केलेली आहे. मराठा मोर्चांमुळे महाराष्ट्राचं नुकसान झालं असं म्हणतायत पुरुषोत्तम खेडेकर. या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहुयात काय म्हणतायत पुरुषोत्तम खेडेकर.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी आणि माझ्यासोबत मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत. त्यांना रिटायर होऊन दहा वर्ष झाली आहेत आणि आता ते नव्या जोमानी संघटनेची पुनर्बांधणी करण्यासाठी फेब्रुवारी दोन हजार सतरा ते एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर फिरणार आहेत.
जय जिजाऊ मंडळी.
मधल्या काळामध्ये पुलाच्या खालून बरंचसं पाणी वाहून गेलंय, त्यामुळे वेगवेगळ्या विषयावरती खरं तर ही योग्य वेळ आहे त्यांच्याशी संवाद साधण्याची. कसं चाललंय फडणवीस सरकारचं कामकाज?
<laughs> जय जिजाऊ राहुल, धन्यवाद. फडणवीस सरकारचं कामकाज कुठल्या अंगाने हा एक वेगळा विषय आहे, पण एक सामान्य नागरिक या अंगाने बघितलं तर काम चाललंय हे म्हणणंच मोठं अवघड आहे, कारण की सामान्य लोकांना शासन हे अस्तित्वात आहे असं वाटत नाही.
हम्म
माझ्याशी काही लोकांचं कधी मधून मधून बोलणं होतं जे शासनात आहेत आणि नाही नाही जे शासनात आज आहेत, काही ठिकाणी आमदार खासदारही आहेत, तर त्यांना असं वाटतं की सरकारच चालत नाही, काही आपलं होत नाही, काही मर्यादित लोकांपुरत्या काही गोष्टी होतात की काय.
जसं नितीन गडकरींशी. बर.
आता ह्या मर्यादा कोण वगैरे ते त्यांचं त्यांना माहीत, पण असं काही लोकांचं वाटत नाही.
हम्म हम्म हम्म
त्यांची बरीचशी मला वाटतं कदाचित जसं पृथ्वीराज चव्हाणच्या काळामध्ये अनेक जण म्हणायचे की हां, गुड फॉर नथिंग म्हटल्यापेक्षा प्रतिमा सजवण्यामध्ये जे काही एक त्यांचं बरंचसं जायचं की माझ्या प्रतिमेला धक्का लागायला नको, अशा पद्धतीचंही काही देवेंद्र फडणवीस बघतात की काय असं थोडं थोडं मधून मधून वाटतं.
गुड फॉर नथिंग हम्म कारण तुम्ही विदर्भवासी आहात आणि मध्यंतरी अकोल्याच्या एका कार्यक्रमात तुम्ही गडकरी साहेबांच्याही बरोबर होतात, त्यामुळे हा फीडबॅक आमच्यापेक्षा जास्त तुम्हाला येत असणार, म्हणून मी हा प्रश्न विचारला.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही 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 मला वाटतं गडकरी साहेब किंवा फडणवीस साहेब यांचा जो काही अंतर्गत आर एस एसचा किंवा भाजपचा काही संबंध असेल किंवा त्यांचे काही अंतर्गत थोडेफार चांगले किंवा जे काही मतभेद असतील नसतील, त्या पलीकडे जाऊन आम्ही काही संबंध जोपासलेले आहेत जे व्यक्तिगत आमचे आज फडणवीसांसोबतही आहेत आणि
हम्म
गडकरींच्या सोबतही आहेत. म्हणजे याच्या पलीकडे जाऊन काही संबंध असतात. सरकारी नोकरीनिमित्त माझ्या आणि ते असणाऱ्या शासनामध्ये वेळोवेळी काही संबंध आले, त्यांनी आमच्यासाठी काही केलं, आम्ही त्यांच्यासाठी काही केलं आणि जे काही केलं आणि आजही जे आम्ही मेंटेन केलेलं आहे ते निरपेक्ष आहेत.
कारण मी हा प्रश्न स्पेसिफिक तुम्हाला विचारला, तुम्ही अनेक वर्ष संघटनेत आहात, तुम्ही मराठा समाजाची नस ओळखता, अनेक तरुण मुलं तुमच्याशी जोडली गेलेली आहेत.
नाही, बरोबर बरोबर आहे. होय,
मध्यंतरी जाणता राजांनी एक स्टेटमेंट केलं की आता उलटा काळ आलाय, छत्रपतींना पेशव्यांनी काहीतरी द्यावं लागतंय. तुम्ही कसं बघता याच्याकडे?
ते त्यांनी बोलायला नको पाहिजे एवढंच फक्त यावेळेस म्हणता येईल की उलटा काळ आला असं म्हणणं काही योग्य नाही. कारण की कसं होतं की छत्रपती आता हा एकोणीसशे पन्नासमध्ये ज्यावेळेस आम्ही देशामध्ये एक राज्यघटनेचा स्वीकार केलेला आहे, इथे कोणी राजाही नाही कोणी फडणवीसही नाही, इथे सर्वजण सामान्य नागरिक आहेत, मतदार आहेत आणि लोक प्रक्रियेमधून, या मतदानाच्या प्रक्रियेमधून, निवडणुकीच्या प्रक्रियेमधून जे कोणी निवडून जातात आणि जे तिथे जाऊन स्थानापन्न होतात ते ते लोकांचे प्रतिनिधी असतात आणि त्या त्या प्रतिनिधींना तिथे जर काही प्रतिनिधित्व करण्यासाठी जे काही आता राज्यसभेच्या काही बाबी आहेत तर राज्यसभेवर घेण्यासाठी त्या राष्ट्रपतींना काही नाव सुचवण्याचं जर एखाद्या सरकारने काम केलं तर याचा अर्थ असा नाही की ते त्यांनी केलेलं आहे.
हम्म हम्म
आणि समजा यदा कदाचित फडणवीस मुख्यमंत्री आहेत, मग असा जरी विचार केला तर फडणवीसांवर कधी काळी छत्रपतींनी फडणवीसी देऊन काही उपकार केलेले आहेत असं अंगाने बघितलं तर कदाचित त्या उपकारांची फेड म्हणून आज फडणवीसांकडे जर काही अधिकार आलेले असतील आणि ते छत्रपतींना पुन्हा कुठे प्रस्थापित करण्यासाठी वापरत असतील तर त्यात काही वावगं आहे असं मी मानणार नाही.
मग साहेब असं का बोलले असतील?
साहेबांच्या मनामध्ये ते सत्यशोधक कुटुंबामध्ये जन्माला आलेले आहेत. त्यांच्या आई शारदाबाई गोविंदराव पवार ह्या अत्यंत कर्मठ आणि कट्टर सत्यशोधक होत्या.
हो.
फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचा एक प्रभाव साहेबांवर आहे. त्यामुळे साहेबांना काही काही बाबी ह्या अजूनही त्या ब्राह्मणेतर ब्राह्मण या अंगाने दिसत असतात, त्या चालतातही अगदी काही काही त्याच्यामध्ये काही खूप वावगं अशातलाही भाग नाही किंवा त्याच्यावर बोलणार. परंतु जेव्हा त्यांनी स्वतः कारवाई करणं गरजेचं होतं किंवा त्यांच्याकडे अधिकार होते ते त्यांनी न बोलता जर आतापर्यंत त्यांनी त्यांचे दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या फळीतले काही लोक तयार केले असते आणि त्यांनी हे बोलले असते तर ते योग्य दिसलं असतं.
हम्म हम्म
या वयात आणि या श्रेष्ठत्वावर उंचीवर पोहोचल्यानंतर त्यांनी हे वक्तव्य करणं आम्हालाही काही आवडलेलं नाही. त्यामुळे त्यांचे आता खूप मोठं आहे, त्यांच्यावर काही खूप जास्त बोलून मला वाटतं त्यांना काही धक्का देणं मला योग्य वाटत नाही.
मध्यंतरी असं झालं की मराठा मोर्चाची कोंडी कशी फोडायची आणि मग मुख्यमंत्र्यांनी कधी छत्रपती खासदार साहेबांना विनंती केली की आणखी दुसरे काही सोर्सेस वापरले गेले, तुम्हालाही विचारणा झाली असेल तेव्हा?
हम्म होय, नाही, मला विचारणा झाली नाही, मी तसाही बाहेरच होतो आणि मी या सकल मराठा क्रांती मोर्चापासून जवळपास दूर राहिलेलो होतो. तर तो त्यांनी प्रयत्न केला आणि सकल मराठा क्रांतिमुख मोर्चांमुळे त्यावेळेस महाराष्ट्र बऱ्यापैकी ढवळून निघाला. एवढंच नाही तर जागतिक पातळीवर त्याची नोंद घेतल्या गेली आणि त्यामुळे एवढे मोठे मोठे मोर्चे इतरही नंतर वेगळ्या वेगळ्या समाजांचे संघटनांचे निघू लागले. तर हे मोर्चे निघणं आणि निघालेल्या मोर्चातून तसं काहीही नुकसान न होणं हा जरी एका अंगाने पॉझिटिव्ह ॲटिट्यूड किंवा त्याच्याकडे एक सकारात्मक अंगाने बघितलं तर चांगला मुद्दा असला तरी कुठल्याही शासनकर्त्याला त्यांच्या कार्यकाळामध्ये असे अशांत स्वरूपाचे मोर्चे निघणं हे अभिमानास्पद नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यात कोंडी फोडण्यासाठी काही प्रयत्न करणं हे एक शासनकर्ता म्हणून योग्य होतं आणि ते त्यांनी केले.
परंतु मग असंही म्हटलं जातं की दत्त सामंताच्या संपाचं जसं झालं तसं या मोर्चाचं झालं.
नाही, मोर्चांच्या पुढे अशी काही कुठली ध्येय धोरणं नव्हती, काही उद्दिष्टही नव्हती. थोडीशी भावनिक पातळीवर ते मुद्दे गेले असावेत असं माझं स्वतःचं अगदी आजही मत आहे. कारण की नेतृत्वाशिवाय आणि काही उद्दिष्टाशिवाय केलेलं कुठलंही कार्य हे जर आपण राज्यशास्त्रीय अंगाने बघितलं तर कधी ते नीटनेटकं होत नाही.
मग ते चुक चुकलं कुठं नेमकं?
ते केवळ
सकल मोर्चाकऱ्यांचं चुकलं कुठं?
सकल मराठा म्हणजे मुळात नेतृत्व नाही आणि निश्चितपणे असे काही ध्येय धोरणं नाही.
हा,
नेतृत्वाशिवाय ते होत नाही. त्यामुळे त्याचा मूळ मायबाप जर नसतील तर मूल अनाथ असतं. त्यामुळे अनाथ मोर्चा एवढंच फार तर त्याला म्हणता येईल.
हे सगळं उत्स्फूर्त होतं सुरुवातीच्या भागामध्ये की नंतर मग काही राजकीय अंगाने त्यात?
उत्स्फूर्त एकही नव्हतं आणि आजही नाही.
हे फार मोठं विधान करता तुम्ही.
उत्स्फूर्त असूच शकत नाही ना. मी मगा सांगितलं तसं की मायबाप मरणे किंवा मायबाप समोर न येणे फार तर ते अनाथ असू शकतं, पण मायबाप नव्हते असं कधी म्हणू शकत नाही आपण.
हम्म. <laughs> इतक्या मोठ्या जाणकार माणसांनी केलेलं फार मोठं भाष्य आहे, म्हणून मी त्यांना आणखी ते विचारणार आहे. तुम्हाला नेमकं असं म्हणायचं आहे का सत्ताधाऱ्यातली मंडळी होती की विरोधी पक्षातली होती की काय नेमकं होतं?
नाही, नक्की कोण असतील त्याचा शोध मला सांगतो नाही.
नाही, असं असं आता महाराष्ट्राला, कारण महाराष्ट्राला तुम्ही अँबिग्युइटीमध्ये ठेवू नका.
महाराष्ट्राला मी पहिला मोर्चा निघाला तेव्हापासूनही जे कोणी माझ्या संपर्कात वेगळ्या वेगळ्या कारणानं होते त्याच्यानंतर मी बाहेरच गेलो की हे जे हा जो हा कधी उत्स्फूर्त असा नसतो निघत मोर्चा, कधी उत्स्फूर्त कोणी ही हे हे बी पहिल्यांदा कोणी टाकलं त्याचं किमान नाव समोर आणा की याला ही सूच
हो, असं म्हणतात औरंगाबादमध्ये पहिली बैठक झाली.
झाली ना, पहिली बैठक झाली, परंतु बैठक झाली म्हणजे हा अशा अशा पद्धतीचे सकल मराठा मोर्चे आपल्याला काढायचे ही कल्पना कोणातरी एकाला सुचत असते.
बर,
ते कोण ते तर सांगायला पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही नावं नका सांगू, पण तुम्हाला माहिती आहे की ह्या ह्या लोकांनी, अंदाज आहे.
नाही, मलाही माहिती नाही कोणी केलं नाही ना.
कोणीतरी म्हणावं ना की ही कल्पना आम्हाला सुचली आणि आम्ही अशा अशा पद्धतीचं आयोजन केलं.
मग तुम्ही असं कसं म्हणता की हे उत्स्फूर्त नव्हतं?
उत्स्फूर्त असू शकत नाही, उत्स्फूर्त असं नाही होत ना. कोणीतरी काही असो, आतापर्यंत जगाच्या पाठीवर जे काही आज आयसिस चालू आहे, उत्स्फूर्त कसं म्हणता येईल त्याला?
हो
किंवा इराणमध्ये मोठे मोठे मोर्चे निघाले, अगदी रशियाचा किस्सा आपल्या समोर आहे, आपल्या चायनाचा किस्सा आहे. त्यामुळे असं उत्स्फूर्त कधी होत नाही. कोणी ना कोणीतरी एखादा गट, कोणीतरी एखाद्या नावाची संस्था ही त्याला
हो, ती होती ना मग सकल मराठा मोर्चा नाव.
देत नाही. नाही, कोण कोण आहे सकल मराठा म्हणून काय असं ना नुसतं नाव आहे ना, त्याच्या पाठीमागे कोणीतरी लागतं ना. तर ही जी अदृश्य शक्ती आहे, ही अदृश्य शक्ती कोण?
तुम्ही मूल्यमापन केलं त्याचं आता एवढ्या दिवसानंतर मोर.
नाही, पहिल्या दिवसापासून मी म्हटलं की ही जोपर्यंत अदृश्य शक्ती, माझ्या सगळ्या लोकांना मी मुद्दे दिलेले आहेत की पहिल्यांदा तुम्ही हा सकल मराठा क्रांती मूक मोर्चा निघावा ही कल्पना सुचली कोणाला, नंतर ती टप्प्याटप्प्याने बैठक याच्या त्याच्या माध्यमातून प्रत्यक्षात आणेपर्यंत कोणी कशी बैठक घेतली याचा एक रेकॉर्ड तयार करा, त्याला सकल हे नाव कसं द्यावं, मुख कसा काढावा, त्याच्यात अशा पद्धतीचे स्लोगन द्यावे, असंच जावं, एवढी साफसफाई करावी, एवढी सगळी जी काही त्याच्यात त्याच्यात बारकावे it's म्हणजे एका अंगाने जर बघितलं राहुल तर एक अत्यंत म्हणजे आश्चर्यजनक असा हा प्रकार घडलेला आहे.
ओके ओके हम्म हे फार शिस्तबद्ध पद्धतीनं घडवून आणलं गेलं असं तुमचं मत आहे.
मोर्चा बरोबर आहे, घडून आणलं गेलं म्हणणार नाही, पण जे काही झालं नंतर तर घडवूनही जरी आणलं म्हणलं तरी इतकं शिस्तबद्ध, इतकं टाइम मॅनेजमेंट अत्यंत जे काही झालं हे ज्यांनी कोणी नंतर पुढे तिथून उत्स्फूर्त झालं असेल, परंतु ह्याची जी बारकाव्याने मागणी झाली की हा शब्द घ्यायचा, असंच निवेदन द्यायचं, असंच हे करायचं, हे काही सामान्य कोणातरी एखाद्या ब्रेनला सुचलं अशातला भाग नाही.
ते एक एक आक्षेप असा होता की आर एस एस पण असू शकतं याच्या मागे.
असू शकतं आणि आर एस एसच असू शकतं असाही जास्त लोकांचा भाग आहे. त्या दृष्टीने आमच्यासारख्या अनेक लोकांचा तिकडे कल आहे.
पॉलिटिकल फंडिंग वाटते तुम्हाला या मोर्चामध्ये नंतरच्या टप्प्यामध्ये काही political funding?
Not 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 at all.
Not at all, it's all together लोकांनी स्वतः हे करून घेतलं.
अदृश्य शक्ती आणि मग भावनिक पातळीवर लोकांनी दिलेले पैसे, जस्ट इमोशनल.
पण खेडेकर साहेब, मराठा सेवा संघाची जी मांडणी होती ती अशी होती की बहुजन विरुद्ध ब्राह्मणेतर विचार, बरोबर? या सकल मराठा मोर्चाने ती जी एक शिकवण होती त्याला एक मोठा ब्रेक बसला असं नाही झालं?
मोठा बसला ना, मग वर तुम्ही ऐकलं असेल ना.
नाही, मी ते नाही ऐकलं. आता आपण आपल्या आपल्या
काय होतं की मराठा सेवा संघाची पंचवीस वर्षात एक भूमिका राहिलेली आहे ज्याला शेजार धर्माच्या अंगाने आम्ही सुरुवातीपासून मांडणी केलेली आहे की आम्ही ज्या गाववस्तीमध्ये, शहरामध्ये, कुठल्या कॉलनीमध्ये राहतो तिथे आम्ही एक शेजार धर्म पाळतो की आजूबाजूचे जे आपले कुठले लोक असो, जातीपाती, धर्म, वंश, भाषा वगैरे वापरणारे, या घराशी आपला स्नेहभाव असला पाहिजे, प्रेमभाव असला पाहिजे, त्या कुटुंबातील लोकांशी एक आपली सामान्यपणे चांगल्या पद्धतीची देवाणघेवाण असली पाहिजे.
हम्म.
त्यांचा आपण द्वेष करायला नको, त्यांनी आपला द्वेष करायला नको. आणि या अंगाने जो शेजार धर्म असतो तोच समाज धर्म समाजामध्ये आपण पाळावा. की महाराष्ट्र म्हणजे शंभर टक्के मराठ्यांचा नाही, सगळेच इतर लोक राहतात, धर्माचे लोक राहतात, जातीचे लोक राहतात, त्यामुळे ते सर्व बऱ्यापैकी तडा गेलेला आहे.
पण त्याला तडा गेला आता.
म्हणजे एरवी मराठा सेवा संघाच्या आणि इतर अनेक काय म्हणू आपण समविचारी संघटनांच्या माध्यमातून जे काही विविध धर्म जातीचे सामान्यपणे सर्व बहुजन लोक एकत्र आले होते, शंभर टक्के जरी नाही तरी बहुतांशी लोक एका विचाराने काही काम करू लागले होते. संयुक्त जयंतीसारखे असतील, काही संयुक्त कार्यक्रम होते, ते राबवू लागलेले होते, त्याला बऱ्यापैकी तडा गेलेला आहे. एवढंच नाही तर आता एकत्र काम करणारे लोक जवळपास एकमेकाच्या विरोधात काही काही ठिकाणी उभे राहिलेले दिसतात.
मग असं म्हणतायत की मराठ्यांचा पक्ष म्हणून ज्या राष्ट्रवादी काँग्रेसची ओळख होती त्याला या मराठा मोर्चाचा सगळ्यात मोठा फटका बसला, कारण ते जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत दिसलं, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिसतंय.
मग मुळात राजकारण आणि राजकीय अंगाने ह्या मोर्चाकडे कोणी बघणं हा नाही बरोबर आहे, तो झाला असेल, बसला असेल, पण मोर्चांच्या समोर असं काही हा पक्ष तो पक्ष किंवा अशातला नव्हता का?
नाही, मी मताच्या अंगाने म्हणतो. नाही, मोर्चाच्या समोर नव्हता, परंतु तुम्ही त्याचं राजकीय विश्लेषण करत असताना असं झालं असं वाटतं का?
तसं झालंय ना, म्हणजे कसं झालं की आता तसं जर बघितलं तर भाजप आणि शिवसेना यांच्याकडे पूर्ण लोक वळले, त्यामुळे तो मोर्चांचा परिणाम हा नंतरचा, म्हणजे अगोदर जर दोन हजार चौदा मध्ये लोकसभा आणि विधानसभा बघितल्या तर त्यामध्ये सुद्धा यांनी मारच खाल्लेला होता.
हम्म. हम्म. हो.
आणि पुढच्या कालखंडामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मतदारांची ही भावना आणि भूमिका राहिली की दोन वर्षात अडीच वर्षात या सरकारला आपण तशी संधी द्यायला काही हरकत नाही. आणि एक दुसरा होतं की जर राज्यात जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये आणि गाव पातळीवर नगरपालिकेमध्ये एकच लोक असले तर आपल्या योजना आणणे नेणे, कारण की अनेक ठिकाणी मी सामान्य मतदार बोलताना राहुल असे बघितले की पूर्वी आपण असं केलं की वरचं एक सरकार आणि आपल्या इथे वेगळं सरकार, तर आपण आणलेले पाईप अजून तसेच पडलेले आहेत, पण आपल्याला पाणी मिळालं नाही आणि जमिनीतही ते गाडल्या गेलेले नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणून ही एक त्याच्या पाठीमागची भावना होती.
कर्जमाफीचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातल्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं कर्ज हे विदर्भ आणि मराठवाड्यापेक्षा जास्त असतं.
तुमचं असं म्हणणं आहे का की विदर्भ आणि मराठवाड्यावरती हा अन्याय होईल जर राज्य सरकारने कर्जमाफी दिली तर?
नाही नाही, म्हणजे आम्ही मराठा सेवा संघामध्ये खानदेश, विदर्भ, मराठवाडा वगैरे असा भेदभाव करत नाही. विषय निघाला की कर्जाचं काय, त्यावेळेस मी सांगितलं की मला मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांचं जे एकूण तीस हजार कर्ज आहे आणि त्याची जर विभागणी केली तर पश्चिम महाराष्ट्रातल्या पाच जिल्ह्यांचं कर्ज हे बावीस हजार कोटी आहे आणि विदर्भ, खानदेश आणि मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यातलं एकूण मिळून कर्ज हे आठ हजार आहे. मुख्यमंत्री हे विदर्भाचे आहेत, विदर्भवादी आहेत आणि यांना त्या अंगाने पश्चिम महाराष्ट्रावर काही ना काही कारणाने आतापर्यंत त्यांनी बऱ्यापैकी एक तोंडसुख घेतलेलं आहे. अशा वेळेस केवळ पश्चिम महाराष्ट्राला बावीस हजार कोटी रुपये द्यायचे आणि उर्वरित महाराष्ट्राला आठ हजार कोटी रुपये द्यायचे ही त्यांच्या अंगाने कदाचित चुकीची बाब होऊ शकते आणि म्हणून कदाचित मुख्यमंत्री कर्जमाफीकडे कानाडोळा करत असेल किंवा टाळाटाळ करत असतील असं मी म्हणलेलो आहे.
धन्यवाद, धन्यवाद खेडेकर साहेब.
ओके, धन्यवाद राहुल. जय जिजाऊ.
तर हे होते खेडेकर साहेब आणि त्यांच्या या मुलाखतीतले तीन महत्वाचे मुद्दे मला वाटतात. एक म्हणजे स्वतः मुख्यमंत्री हे कधीही आपल्या जात ही लक्षात घेऊन राज्यकारभार करत नाहीयेत, त्यामुळे त्यांच्यावरती तशा अनुषंगाने टीका करणं हे योग्य नव्हे.
हम्म हम्म या खालच्या ह्याच्यात बसायचो, लई जीवावर येतो. चल मी,
आणि महत्वाचा मुद्दा त्यांनी जो मांडला तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे मधल्या काळामध्ये मूक मोर्चे निघाले ते मूक मोर्चे उत्स्फूर्त नव्हते.
अरे हो सॉरी.
ते शोध घेतात की त्या मोर्चाच्या मागे कोण आहे. कॅमेरामॅन काकासाहेब कांबळे, समीर Rahul Kulkarni, ABP MAJHA, Osmanabad.
या पंधरा ते सोळा मिनिटांच्या मुलाखतीमध्ये पुरुषोत्तम खेडेकर यांनी अत्यंत महत्त्वाची विधानं केलेली आहे, खळबळ उडवून दिलेली आहे आणि त्या सगळ्या संदर्भात आता भाजपला नेमकं काय वाटतंय, मराठा समाजातल्या बड्या नेत्यांचं या सगळ्या वक्तव्यांवरती काय म्हणणं आहे, त्याचबरोबर इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांचं काय म्हणणं आहे हे आम्ही जाणून घेणारच आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत रहा ABP MAJHA.